NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भटक्या श्वानांवर पालिकेची कारवाई, 35 श्वानांचे पुनर्वसन. बिजासन घाटात धावत्या ट्रकवरून साखरेची चोरी. कोंडाईबारी घाटात ट्रक अपघात, तिघे जखमी, शेतीचेही नुकसान. थकबाकी प्रकरणी खरेदी विक्री सोसायटीचे कार्यालय सील. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाळा, जिल्हा पोलीस अधीक्षकांचा इशारा. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरात भटक्या श्वानांचा उपद्रव वाढल्याने नागरिक त्रस्त होते. अखेर नगरपालिका प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने पाहत श्वान पकडण्याची मोहीम हाती घेतली. आठवडाभरात 35 श्वानांना पकडून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. गफूरनगर परिसरात भटक्या श्वानांच्या हल्ल्यात एका 9 वर्षाच्या बालिकेसह 2 जण जखमी झाल्यानंतर नागरिकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली होती. वाढत्या घटनांमुळे तातडीने कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता विभागाच्या मोठ्या जाळ्यांचा वापर करून मोहिमेला गती दिली. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक गोविंदा थोरात, प्रज्ञाशील निकम आणि गफ्फार पिंजारी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सहभाग घेतला. विशेष म्हणजे काही श्वान पकडले गेल्याचे लक्षात येताच उरलेल्यांनी गुप्तता स्वीकारण्याचा निर्णय घेतल्याचे नागरिकांनी मजेशीर भाष्य केले. पालिका प्रशासनाने ही मोहीम एक दिवसाआड सातत्याने राबवण्याचा निर्धार केला असून नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, NDT news. Bijasan घाटात धावत्या ट्रकवरून साखरेची चोरी झाल्याची घटना घडली. चालक रवींद्र शर्मा यांनी सांगवी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. घाट चढताना ट्रकचा वेग मंदावला. याच संधीचा फायदा घेत दोन चोरट्यांनी ट्रकच्या ताडपत्रीला कापून 50 किलोचे 10 ते 15 साखरेचे गोणी लंपास केल्या. इतर वाहन चालकांनी ताडपत्री फाटल्याचे सांगितल्यानंतर चालकांनी ट्रक थांबवला. मात्र चोरट्यांनी त्याच्यावर दगडफेक करून त्याला अडवले. या भागात अशा प्रकारच्या चोरींच्या घटनांमध्ये वाढ झाली असून ट्रकचा वेग कमी होताच चोरटे कारवाई करतात. त्यामुळे पोलिसांनी तत्काळ योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. Bureau report, NDT news.
नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका थांबायचे नाव घेत नाही. गुरुवारी रात्री ब्रेक निकामी झाल्याने ट्रकने समोरच्या ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातात दोन्ही ट्रकचे मोठे नुकसान झाले असून दोन चालक आणि एक सहचालकाला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान ट्रक शेजारच्या शेतात घुसल्याने तेथील मक्याचे आणि कापसाच्या पिकाचे मोठे नुकसान झाले. अपघातग्रस्त ट्रक विद्युत खांबाला धडकल्याने खांब वाकला असून वीज पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. जखमी चालक आमिर खान पठाण, रमजान खान पठाण आणि सहचालक BK Khan यांना रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टर अमोल जाधव आणि त्यांच्या टीमने उपचार केले. सुदैवाने या अपघातात जीवितहानी टळली आहे. Bureau report, NDT news. Dhule महापालिकेच्या वसुली पथकाने 1,01,643 रुपयांच्या थकबाकीमुळे खरेदी विक्री व प्रक्रिया सोसायटीचे कार्यालय सील केले. झुलाल भिलाजीराव पाटील अध्यक्ष असलेल्या या सोसायटीला वारंवार नोटिसा देण्यात आल्या होत्या. मात्र थकबाकी न भरल्यामुळे महापालिका आयुक्त अमिता पाटील यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली. सील करताना ढोल वाजवून कारवाईचे संकेत देण्यात आले. महापालिकेच्या वसुली पथकाने इतर थकबाकीदारांनाही त्वरित मालमत्ता व पाणी कर भरण्याचे आवाहन केले असून अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, NDT news. Social मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाळाव्यात असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करू नये, ज्याच्यामुळे दोन समाजामध्ये, दोन समुदायामध्ये तेढ निर्माण होईल. जे कोणी अशा प्रकारची पोस्ट करणार त्यांच्यावर तात्काळ सक्त आणि स्ट्रिक्ट लीगल ॲक्शन घेण्यात येईल आणि त्यांची अटकसुद्धा करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्व पेरेंट्स आणि गार्डियन्स यांना माझी विनंती आहे, आपले जे पाल्य आहे त्यांना, आपले जे चिल्ड्रन आहे ते सोशल मीडियावर कशा प्रकारचे कंटेंट फॉलो करताय आणि कशा पद्धतीची पोस्ट करताय यावर लक्ष ठेवणे आणि त्यांना समज देणे की कुठल्याही प्रकारची अशी आक्षेपार्ह पोस्ट करू नये. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कुठल्याही प्रकारची अशी आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला आढळून आल्यास तात्काळ पोलीस कंट्रोल रूम व डायल 112वर रिपोर्ट करा, जेणेकरून त्याच्यामध्ये पोलिसांकडून तात्काळ कारवाई करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर सर्व व्हॉट्सॲप ग्रुप व इतर प्रकारचे जे ॲडमिन्स आहेत त्यांनासुद्धा सूचना आहे, आपले ग्रुपमध्ये कोणीही अशा आक्षेपार्ह पोस्ट जर स्प्रेड करत असेल तर त्याच्यामध्ये आपलीसुद्धा जबाबदारी आहे आणि जर अशी पोस्ट बाहेर पडली आणि आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला तर त्या पोस्टचे मुळे त्या व्हॉट्सॲप ॲडमिनवर सुद्धा ते कायदेशीर कारवाईसाठी पात्र राहील.
याची सर्वांनी खबरदारी घ्यावी. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येते की कुठल्याही प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट करू नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल किंवा अशांती पसरेल किंवा अफवा पसरेल अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची पोस्टला वाव देणे किंवा व्हायरल करणे असं करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, NDT news.